दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, धावत येसी भक्तांसाठी ब्रह्मा विष्णू महेश्वरा. आता नको दिव्य दृष्टी, आता नको ही जड सृष्टी, फक्त असावी आपल्यावर आपल्या सद्गुरूंची कृपादृष्टी. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मलाही दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्तगुरु दिसले. ज्याच्या मनी गुरु विचार तो नसे कधी लाचार. ज्यांच्या अंगी गुरुभक्ती त्याला नाही कशाचीही भीती. ज्याच्या हृदयात गुरुमूर्ती त्याची होईल जगभरात कीर्ती. जो करेल गुरुची पूजा त्याच्या आयुष्यातील दुःख होईल वजा. त्रिमूर्ती हा अवतार दत्तरूपी साकार, त्रिभुवनी पसरे भक्तीचा सागर. होता साक्षात्कार घडतो चमत्कार, गुरु माऊली चरणी माझा नमस्कार. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका, स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. स्वामी तूच एक चल अचल जीविताचा, शब्द भ्रमर शोधती आसरा तव मनाचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. काही मिळत नाही या जगात मेहनतीशिवाय, आपली स्वतःची सावलीही मिळत नाही उन्हात गेल्याशिवाय. माणसाने माणसाला माणूस म्हणून समजून घेतलं ना की अध्यात्माची खरी सुरुवात होते. वाणी असे मधुर, बुद्धी असे सतेज, चित्त असे एकाग्र, सद्गुरु दर्शन दत्त दिगंबर. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राना. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. दत्त जयंतीच्या मंगलमय दिवशी आपण सर्वांना आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्याची शक्ती मिळो आणि आपल्या आयुष्यात काय सुख समृद्धी येवो ही सदिच्छा. दत्त जयंतीच्या सुखकर आणि मंगलमय दिन आपण सर्वांसाठी सुख आणि समृद्धी समाधान घेऊन येवो. दत्त माऊली माझी आई, पहिला ठाव घ्यावा बाई. दत्त येऊनी उभा टाकला, भावे साष्टांगेसी प्रणिपत केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. दत्तगुरूंचे नामस्मरा हो, दत्तगुरूंचे भजन करा. हे नामामृत भवभयहारक, असहकार त्रिभुवन तारक. आत्मसुखाचा मोक्ष लुटाया, अमोल ठेवा हाती धरा. दत्तचरण माहेर सुखाचे, दत्त भजन भोजन मोक्षाचे.